नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बंधूंनो, केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक नावाचा एक उपक्रम आणला आहे, ज्यात तुमच्या जमिनीची नोंदणी यामध्ये करणे अनिवार्य आहे. अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना आहे. एकतीस मार्चपूर्वी प्रत्येक खातेदाराने शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D काढून घ्यावे असे आवाहन शासनाच्या माध्यमातून वारंवार करण्यात येत आहे. अजूनही बरेच शेतकरी खातेदारांनी आपली नोंदणी ॲग्रीस्टॅकवरती केलेले नाही. आता हे शेतकऱ्यांनी जर आपली नोंदणी ॲग्रीस्टॅकवरती केली नाही तर पी एम किसानचा हप्तासुद्धा त्यांचा बंद होऊ शकतो. पी एमचा हप्ता बंद झाला तर साहजिकच नमोचाही हप्ता बंद होणार आहे, कारण पी एम किसान योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आहे. म्हणजे पी एम किसानची जी यादी असते तीच यादी नमोसाठी वापरली जाते. म्हणजे ज्या ज्या खातेदारांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता भेटतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता भेटणार आहे. तसेच बँकेकडून कुठले कर्ज प्रकरण करायचे असल्यास त्यासाठी सुद्धा हे ओळखपत्र लागणार आहे. जमिनीच्या खरेदी विक्रीसाठीही उपयोगीस येणार आहे. तसेच शेतीच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना शेतीचा शेतीच्या संबंधित असल्याने त्यासाठीही शेतकरी ओळखपत्र अत्यंत आवश्यक असं राहणार आहे. एकतीस मार्च आता तीन दिवसावर आलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली नोंदणी तात्काळ करणे गरजेचे आहे. बरेच शेतकरी यापासून अजूनही दूर आहेत. काही शेतकऱ्यांचा समज असतो की मुदतवाढ होईल, उद्या करू परवा करू, परंतु मुदतवाढ हो मुदतवाढ होईल की नाही तो लांबचा विषय राहिला. परंतु वेळेपूर्वीच आपले शेतकरी ओळखपत्र काढून घेणे ही सुद्धा एक आपली जबाबदारी आहे. त्यामुळे अजूनही शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की तात्काळ आपले शेतकरी ओळखपत्र जवळच्या सी एस सी सेंटर म्हणजेच सेवा सुविधा केंद्रावरती जाऊन काढून घ्या. आता याच्यासाठी काय लागणार आहे पहा, फक्त तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन जायचे आणि तुमच्या जमिनीचा जे खाते नंबर असतो तो खाते नंबर लक्षात असला तो खाते नंबर आणि आधार कार्ड एवढंच तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यामुळे आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन लगेच ताबडतोब आपले फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढून घ्या आणि जे काय पुढचे तुम्हाला लाभ भेटणार आहेत त्याच्यासाठी हे अत्यंत उपयोगाचं आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर हे शेतकरी ओळखपत्र काढायचं आहे. तुर्तास धन्यवाद.